नमस्कार मित्र, कोकणकर suhas vaje चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण काल रात्री बसलो आणि सकाळी पोहोचलो आहे. ट्रॅफिक आम्हाला नाही मिळाली एवढी. आणि आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. आणि आजच्या दिवसभराचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आता पूर्ण बघत चला. मित्रांनो, चाललो आपण गणपती आणायला, पण पाऊस खतरनाक आहे. पाऊस जबरदस्त पडतोय. थांबला तर मेहरबानी होईल आपल्याकडे. आपण आता गाडी घेऊन चाललो गणपती आणायला. आणि कुठे गणपती आम्ही कुठून आणतो ते बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. पावसाने जबरदस्त सुरुवात केला रे. आणि मित्रांनो, हा आपला गणपती आहे, हे बघा. गणपती बाप्पा.
हे तुझं सगळं युट्यूबला ना त्याच्या मी हे करतो, सबस्क्राईब करतो, हा कॉमेंट्स टाकतो, माझाच नसतो फोटो त्याच्यामध्ये. अख्ख्या ह्याच्यामध्ये काय माहित नाही काय करतो ते.
ए हा मेसेज पाठवतच नाही सुहास.
ए आमच्या घरी आलं ना कोण तर पहिला आम्ही तुझा व्हिडिओ दाखवतो सर्वांना.
सॉरी, घंटी बघा.
का माझ्या घरी.
ठीक आहे,
आता
आता आता समोर घे, उभी घे, उभी घे. चला गणपती बाप्पा. चल सार्थक.
वरती
गणपती आपले एक एक आणतायत सगळे. आता गाडीतून घेऊन जाणार आहेत. म्हणजे कुठे गाडी तुझी?
आम्ही पाठी दोघं बसणार आहे.
मांडवी घेतोस ना? हा. मोरया मोरया.
गणपतीचा जय जयकार. गणपती आले, गणपती आले. मोरया, मोरया, मोरया. मित्रांनो, आपली पूजा आटपले आणि आपलं बाप्पाचं हे दर्शन पूजा झाल्यानंतर हे बघा, सगळी जास्वंदाची फुलं वगैरे, झेंडूची फुलं लावलेत. आता आपल्याला आरती बोलून आपलं पुढचं की करूया.
तू गाडी आता
मित्रांनो, आता आपण चाललोय खेडला. किरण आलेला आपल्याला सोडायला मुंबईवरून आणि त्याला सोडण्यासाठी ट्रेनला आपण चाललोय खेड स्टेशनला. आणि बघूया, आता तर सकाळी पाऊस होता खूप, आता अजिबात पाऊस नाही आणि मस्तपैकी ऊन पडलाय. आपली आरती वगैरे झाली गणपतीची. आणि व्हिडिओ बघा, आजच्या दिवसामध्ये आमच्या संध्याकाळचं नाचाचा कार्यक्रम वगैरे सगळं असतो, जागरण. आणि व्हिडिओ बघत राहा.
जागा घेतलं, गाडी घेतलं, नाश्ता करायचं का इथं?
काय झालं किरण?
कर की आमचा बॅनर आलो. ए टाकले अजून पिकअप आहे. मेन मेन ठेवून द्यायचं कायमच्या.
गाड्या चाललंय जादा.
खेड डेपोला पोचलोय आपण आता आणि गाड्यांचे वर्दळ बघताय किती, सगळे चाकरमानी मोठ्या ह्याच्यावर आलेत गणपतीसाठी गावाला. आपण आता रेल्वे स्टेशनला चाललो आहे. रस्त्याची अवस्था फारच बिकट आहे, लवकरात लवकर लक्ष दिलं तर खूप बरं होईल.
खेड काय चिपळूण पण करला.
जगबुडी नदी.
ह्याच्यावरून पाणी असतो, मग विचार कर पाणी किती जात होतं.
आणि एकाच ब्रिजवरून सगळे पण येतात.
हा म्हणजे ऑप्शन ब्रिज आहे, तिकडनं मोठा दुसरा.
मित्रांनो, खेड स्टेशनला पोहोचलो आणि खेड स्टेशनचं काम जबरदस्त मोठ्या प्रमाणात चालू आहे बघा. जंक्शन बनतंय खेड. आता बघूया आपल्या ट्रेन कितीची मिळते. देवा सुरवर गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. धन्य वेणुनादं शस्त्रपाळा सुवर्णाची कमले वनमाळा गळा राही रत्नाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. मित्रांनो, आपल्याकडे गणपतीच्या जागरणासाठी नाचण्यासाठी सगळे आलेत आणि आमच्याकडे हे पूर्ण रात्रभर प्रत्येक गणपतीच्या इथे नाचतात आणि हे असं 8 दिवस चालतं आणि फुल धमाल येते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि गणपती आपले 1.5 दिवसाचं गणपतीचं विसर्जन आणि आपलं 5 दिवसाचा गौर गणपती जो आहे तो वरती आहे गावामध्ये, आपल्या वरच्या घरामध्ये. आणि आता आपल्या गणपतीला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, आपला बाप्पा निघालेला आहे 1.5 दिवसाचा गणपती आणि गणपतीला निरोप देताना एक मन भावूक होतो आपलं. मोरया! लवकर या.
बंगला
हो पुढं. मोरया.
इथे वाजवायचं होता, 2 मिनिटं थांबायला काय वाजवायचं?